नमस्कार मित्रांनो, गुड हेल्थ चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत. आज आपल्यासाठी नवीन विषय घेऊन आलो आहे की आयुर्वेदानुसार आंघोळ कशी करावी. आयुर्वेदामध्ये आंघोळीला खूप महत्त्वाचं स्थान दिलं गेलं आहे, कारण आंघोळीमुळं मन सकारात्मक होण्यास मदत होते, शरीराच्या शुद्धीकरणातून मनाला एक प्रसन्नता येते, म्हणून आंघोळीला आयुर्वेदामध्ये खूप महत्त्वाचं स्थान आहे. मग ही आंघोळ कशी करावी, कोणी करू नये, आंघोळ करताना पाणी कसं असावं, कोणत्या वस्तूंचा वापर करावा याविषयी आज माहिती पाहणार आहोत. आंघोळीमुळं आपल्या शरीरावर जे साठलेले क्षार आहेत ते पूर्णतः नाहीसे होतात, रक्तभिसरण क्रिया सुधारते आणि आपल्याला चांगली भूक लागते, भूक वाढवण्यास मदत होते. म्हणून आंघोळ करणं खूप गरजेचं आहे. मग आंघोळ करत असताना पाणी कसं असावं? एकतर पाणी थंड नसावं, अति गरम नसावं. थंड पाणी जर वापरलात तर तुमच्या शरीराचे रोमछिद्र आकुंचन पावतात आणि आकुंचन पावल्यामुळं त्यामध्ये जो मळ साठलेला आहे, जो क्षार साठलेला आहे तो पूर्णतः बाहेर येत नाही आणि आपल्या शरीराची स्वच्छता होत नाही आणि त्यामुळे आपल्या शरीरावरती पुरळ येणं अशा समस्या उद्भवू शकतात. म्हणून अतिथंड पाणी घेणं टाळावं. सर्वात चांगला पाणी म्हणजे कोमट पाणी. कोमट पाण्यामुळं आपले रोमछिद्र खुले होतात, उघडतात, त्यामधला मळ घाण पूर्णतः नाहीशी होते आणि आपलं शरीर शुद्ध होतं. म्हणून कोमट पाणी आरोग्यासाठी खूप फायद्याचं आहे. त्याचबरोबर ज्यांना सर्दी झाली असेल अशा लोकांनी आंघोळ करणं टाळावं. म्हणून आंघोळ करताना साबणाचा वापर कमी करा, कारण साबणामुळं आपली त्वचा रुक्ष बनते. आपली त्वचा जी सतेज आहे, आपल्या त्वचामध्ये एक ओलावा असतो, तो ओलावा पूर्णतः नाहीसा होतो साबणाच्या अतिवापरामुळं. त्यापेक्षा उटण्याचा वापर करा किंवा बेसन पीठ आणि हळद एकत्र करून जर आपल्या शरीराची मालिश केलात किंवा आंघोळीच्या वेळेस याचा जर उपयोग केला तर शरीरासाठी खूप फायद्याचं ठरतं. महिलांनी केस धुताना कोमट पाण्याचा वापर करावा. अतिथंड पाणी किंवा अतिगरम पाणी जर घेतलात तर केस गळणे, दृष्टीदोष अशा समस्या उद्भवू शकतात. त्याचबरोबर हिवाळ्यामध्ये अतिथंड पाण्यामुळं तुम्हाला वात आणि कफ उत्पन्न होते आणि तुम्हाला सांधेदुखीची समस्या उद्भवू शकते. म्हणून अति थंडही पाणी घेऊ नका आणि अति गरमही पाणी घेऊ नका. अति गरम पाण्यामुळं तुमचे केस गळती होते. त्याचबरोबर केस गळती झाल्यामुळं तुम्हाला ही जी समस्या वारंवार होऊ शकते आणि यावरती उपाय करणं आपल्या अशक्य होऊन जातं. म्हणून आयुर्वेदाच्या नियमानुसार अति थंड पाणी, अति गरम पाणी टाळावं आणि कोमट पाण्याचा वापर करावा.
तसेच कोमट पाणी घेत असताना आपल्या शरीराची व्यवस्थित मालिश केली जावी. केमिकलयुक्त वस्तूच्या साह्यानं नाही, त्यापेक्षा आपल्या घरी केलेले उटणे किंवा बाजारात जे उटणे मिळतं त्याच्या साह्यानं. या नियमांचं पालन करून आपलं आरोग्य सुधारू शकतो. साधे नियम परंतु निरोगी राहण्यासाठी खूप फायद्याचे आहेत. या नियमांचं पालन करून आपण आपले आरोग्य सुधारू शकता. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया न्यू व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.